गोल्डमध्ये आत्ता इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का? जे काही गोल्ड ETF येत आहेत खूप अट्रॅक्टिव्ह वाटत आहेत, कारण मागच्या एक दीड वर्षामध्ये गोल्डनी प्रचंड चांगले रिटर्न दिलेत. मग काय करावं नक्की गोल्ड बरोबर, याच्यावरती जर तुम्हाला प्रकाश टाकायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Akash Gondawale. मागचे 23 वर्षाला Finance मध्ये काम करतोय. फायनान्शियल लिटरसी हा विषय घेऊन मी कैक लोकांना त्यांच्या जीवनामध्ये आर्थिक उन्नती साधण्यासाठी मदत केली आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. खूप सारे लोक विचारतात की गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का? ठीक आहे, केली पाहिजे का नाही केली पाहिजे ह्याचं उत्तर तुम्हीच शोधा. मी इथे आहे ना गोल्डचं चार्ट आणलेला आहे. गोल्डचा चार्ट हा USDमध्ये आहे, म्हणजे डॉलरमध्ये आहे, तर थोडंसं डॉलर प्राइजेस दिसत आहेत. त्याच्यानंतर आपण इंडियन रुपीमधला मला काही 2016पासूनचाच भेटला आहे, त्याच्यामुळे मी तो आत्ता नाही दाखवतोय. फक्त हा चार्ट तुम्ही बघा. बघा इथं 1988 साली गोल्ड प्राइजेस, या प्राइजला जर तुम्ही बघाल तर इकडे शेवटी तुम्हाला दिसत असेल, इकडे प्राइस आहे $508 ह्या पीकला आहे. त्याच्यानंतर $508 पासून पण सोनं जे खाली आलंय ते इकडेच खेळलंय. आता ते किती वर्ष थांबलंय तिकडं हा जर विषय आपण घेतला तर $508 परत येण्यासाठी 88 पासून $508 येण्यासाठी सोन्याला टेंटेटिव्हली 2005 उजळला. म्हणजे किती वर्ष गेले तर 12 वर्ष सोन्याने कुठलाही परतावा दिला नाही. आता त्याच्यानंतर जर तुम्ही बघाल 508 किंवा 500 हे जे कोपऱ्यात दिसत आहेत तिथून सोनं जे निघालं ते 508 वरून डायरेक्टच $1000 पर्यंत सोनं पोचलं, ते पोचलं 2008 पर्यंत. म्हणजे साधारणपणे 20 वर्षाचा कालखंड गेलाय सोनं डबल व्हायला. इंटरनॅशनल मार्केटमध्ये आपण हे सगळं डॉलर्समध्ये बोलतोय, तर डबल व्हायला किती वर्ष, 20 इयर्सचा कालखंड गेलाय. पुढे $1000 वरून ते किती वर्ष पुढे जायला लागलं त्यांनी, 2008 नंतर सोनं परत खाली आलं आणि टेंटेटिव्हली परत $1000 येण्यासाठी त्यांनी 2009ला परत एक ग्रीप घेतली. 2009 पासून ते जे वाढलं ते डायरेक्टली $1900 पर औंस पर्यंत सोनं पोचलं. आता $1900ला हे होतं 2011 साली. 2011ला $1900 जे सोनं गेलं आणि त्याच्यानंतर जे सोनं थांबलं, मग काय म्हणतो आपण की इथून गणित करतो आपण की बघा 2009 ते 2011 $1000चं सोनं पर औंसचं डायरेक्ट $2000 गेलं, म्हणजे 2 वर्षात डबल झालं. आणि आपण अट्रॅक्टिव्ह प्राइजेस वाटतात आणि आपण ते चेस करायला जातो. आता पुढे हे सोनं जे जिथं 2011ला झोपलं ते डायरेक्ट जागं झालं 2020ला. जर तुम्ही बघाल ही जी प्राइस होती $1900 पर औंसची, ती परत मिळवायला तुम्हाला आलंय 2020 आणि ऑनवर्ड सुद्धा काही दिवस हे याच रेंजमध्ये खेळलं आणि मग हे निघालंय 2024ला. जर तुम्ही विचार कराल तर 2011 किंवा 2018 11ला 18 1900 पर डॉलर औंस होतं, ते डायरेक्टली 2020लाच मूव्ह केलं, पुढे गेलं. आता आपल्या भारतात असं झालं का, तर आपल्या भारतात थोडंसं ड्युटीज वगैरे वाढवल्या, भरपूर साऱ्या गोष्टी केल्या आणि त्याच्यामुळे सोन्याच्या प्राइजेस मेंटेन राहिल्या. पण वर्ल्ड मार्केटमध्ये हे सुद्धा नाही घडलं. आणि तुम्ही जर बघाल, 2024पासून जे हे सोनं $2000चं निघालंय ते डायरेक्ट पोचलंय $3700 पर आउन्सपर्यंत. म्हणजे टेंटेटिव्हली ते परत एकदा डबल झालंय विदिन 2 इयर्स. तुम्ही जर वर्ल्ड वाईड जर बघाल तर 10-10, 12-12 वर्षाचा गॅप घेतल्यानंतर सोनं डबल झालेलं आहे आणि आपण तात्पुरत्या स्वरूपाच्या किमती बघतो. आता हेच मी इंडियन मार्केटमध्ये गोल्ड प्राईसचा मला चार्ट मिळाला 2016पासूनचा. This is the chart, मोठा करतो थोडासा. Is the Indian price gold हा चार्ट आहे. ठीक आहे. आता गोल्ड फ्युचर आहे हे MCXवरती 2015 किंवा हा पीक पकडूयात आपण. हा पीक आहे 2015चा आणि पीक आहे 27,000चा. मग 2015ला 27,000 सोनं होतं, ते वन्स अगेन इकडं याच्या अगोदर 33,000 मारलं होतं त्यांनी 2011 साली, जेव्हा वर्ल्ड मार्केटमध्ये $1900 पर आउन्स सोनं गेलं तेव्हा 33, 32, 33वरून ते खाली आलं होतं. म्हणजे 2011पासून 2016पर्यंत 27,000 किंवा ती 33,000ची प्राईस जी इथं बनली आहे, म्हणजे टेंटेटिव्हली ती प्राईज आपल्याला 33,000ची 2011ला जी होती ती परत येण्यासाठी 2011वरनं 33,000 प्राईज येण्यासाठी 2019 उजडला. म्हणजे विचार जर केला तर 8 वर्ष 9 वर्ष सोन्यामध्ये 1 रुपयाचं रिटर्न बनलेलं नाही. आणि मग त्याच्यानंतर 32-33 हजारावरून जे सोनं सुटलं ते डायरेक्ट 50-55 हजाराकडे पोचलं. आणि 50-55 हजार हे जे रेट दिसतोय इथं सगळ्यांना अट्रॅक्टिव्ह 50-55 हजार वाटायला लागले आणि सगळेजण म्हणायला लागले सोन्यामध्ये पैसे लावा, सोन्यामध्ये पैसे लावा. हे फक्त आणि फक्त 2019 ते 2020 हे जे तुम्ही बघाल इकडे 2018ला दिसतंय इथे खाली 30,000 किंवा इथून निघालं 2019 जूनला निघालं सोनं आणि ते डायरेक्टली झालं 55,000. आणि सगळ्यांचं लक्ष सोन्याकडं, सोन्यात गुंतवणूक, सोन्यात गुंतवणूक, सोन्यात गुंतवणूक. आता 2020 हा जो विषय होता त्याच्यानंतर सोनं जे झोपलं 55,000वरनं खाली 2020 ते टेंटेटिव्हली 2000 इथं जरी हा आकडा काढला तरी 55च आहे मी असं म्हणेल, तर इथपर्यंत 2023 म्हणजे 20 ते 23 या कालखंडात सोन्यानी काहीही रिटर्न बनवले नाहीत आणि लोकांनी इथं 55 लावले आणि सोनं त्याच्यानंतर 40-42ला गेलं, बरंचसं काही झालं आणि आपण तिकडे बसलो लॉंग टर्मचे इन्व्हेस्टर होऊन. आता इथून सोनं निघालं 55वरून, इथून सोनं निघालं ते डायरेक्टली आणि आता काय केलेलं आहे, पीक मारलाय तो म्हणजे 1 लाख.
आता वर्ल्ड मार्केटमध्ये डबल झालंय, इथं बी डबल झालंय, सगळंच काय बरोबर दिसतंय, आलबेल वाटतंय आणि 2 वर्षात सोनं बाबा प्रचंड रिटर्न बनवलेत. आता हिस्ट्री जर काढली सगळी तर 2 वर्ष 3 वर्ष सोनं लई जोरदार सुटतं आणि त्याच्यानंतर जे रेस्ट करतं 7-7 8-8 वर्ष. तर बघा, विचार करण्याची गोष्ट आहे की तुम्हाला खरंच आत्ता इन्व्हेस्टमेंट करायला राईट वाटतंय का सोनं? बघा, जिओ पॉलिटिकल खूप साऱ्या गोष्टी चालू आहेत, ट्रम्प तात्या बरळत आहेत, प्रत्येकाला आपली सिक्युअर ठेवायची investment. Gold is a world currency, that's why people are parking their money. प्रत्येकजण गव्हर्नमेंटसुद्धा बेट घेतात वेगवेगळे की सोन्यावरती, त्याच्यामुळे ती प्राइजेस मेंटेन राहतात. आणि जिओ पॉलिटिकल अजून 1 वर्ष, 2 वर्ष, 1.5 वर्ष असंच राहू शकेल, सोन्याच्या प्राइजेस मेंटेन होतील. माइट बी मला असं वाटतं की मी 60-62ला सोनं होतं तेव्हा पण व्हिडिओ टाकला होता की सोनं 1 लाखाकडे जाईल असं मला वाटतंय आणि ते गेलं पण त्याच्यानंतर. आत्ता पण मला ह्या प्राइजेस मेंटेन होताना दिसतील इथून पुढच्या 1 वर्षभर तरी, म्हणजे खाली जाण्याचा चान्स खूप कमी आहे. इथून वरती 10-15 हजाराचा स्कोप बनू शकतो, पण रिस्क रिवॉर्ड रेशो मेंटेन नाही होत आहे. म्हणजे आता रिस्क जास्त झाली आहे, रिवॉर्ड कमी राहिला आहे. आता तुम्ही शेवटच्या मुमेंटला कुठंतरी gold ETF अमकं डमकं करणार, तर माझं वैयक्तिक मत आहे की नाही, आत्ता नाही केलं पाहिजे. आणि मी तर हमेशाच सांगतो की तुमच्या पोर्टफोलिओचा 10% हिस्सा हा गोल्डमध्ये असला पाहिजे. पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करता ते 10%चा हिस्सा ETFमध्ये जायला काही हरकत नाही, बट तुम्ही आत्ता फार ॲग्रेसिव्हली सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे वेडेपण आहे. आपण हमेशाच आहे ना गाडी निघून गेल्यावर दुःख करत बसतो आणि गाडी जेव्हा फलाटावरती उभी आहे, इझी एंट्री मिळते आहे, त्यावेळी मात्र आपण एंट्री करत नाही. मित्रांनो, आत्ता मार्केटसुद्धा वोलेटाईल स्टेजमध्ये, इझी एंट्री मार्केटमध्ये पॉसिबल आहे. खूपच तुम्हाला रिस्क घ्यायची नसेल तर मला वाटतं ॲसेट अलोकेटर फंड आहेत, मल्टी ॲसेट फंड आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकता. आणि रिस्क घ्यायची असेल तर SIP is the best option. Over a period of time Indian economy is going to do a fabulous. त्याचे ग्रोथ रायडर मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगितलेले आहेत की भारताची लोकसंख्या 144 कोटी, ॲव्हरेज एज 29 वर्ष आहे आणि या 29 वर्षाच्या व्यक्तीला सगळं काही कन्झम्पशन करायचं आहे, गाडी घ्यायची, घर घ्यायचं, फिरायला जायचं आहे, एअरपोर्टवरती गेलं तर जागा नाही उभा राहिला, मॉलमध्ये गेला तर जागा नाही उभा राहिला, खूप काही टुकार पिक्चरसुद्धा हजार हजार कोटीचा धंदा करून चालले आणि तुम्ही काय घाबरताय? पर कॅपिटा इन्कम वाढत आहे. पहिलं पुरुषप्रधान संस्कृती होती, फक्त पुरुष काम करायचा, महिला घरात बसायची. आता महिलासुद्धा बाहेर निघते आहे. सो कन्झम्पशन करणारच आहेत, पैसे येतातच आहे. गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसीज आहेत त्या पण कन्झम्पशन साईडलाच आहेत सगळ्या. सो ग्रोथ प्रचंड मला वाटतं येत्या 10-20 वर्षाच्या कालखंडामध्ये भारताला बघायला मिळू शकते. सो मला असं वाटतं की गोल्डवरती फार काही कॉन्सन्ट्रेट करण्यापेक्षा तुम्ही आत्ता सध्या इक्विटीकडे बघू शकता आणि डेफिनेटली त्या कामी जर काही मदत लागली तर Money Academy सदैव तुमच्याबरोबर आहे. सो तुम्ही संपर्क करू शकता खाली दिलेल्या नंबरावरती. नवीन असाल तरी करा, जुने लोक असाल घरी जायचे विचार येत असतील की बाबा हे काय मार्केट रिटर्न देत नाही, मागच्या 1 वर्ष 2 वर्ष रिटर्न नाही बनलेले, पण मार्केट 1 वर्ष 2 वर्ष 3 वर्ष रिटर्न देत नाही, पण बाकी ॲसेट क्लास मात्र 10-10 5-5 वर्ष हालतच नाही जागेवरून, अशी पण परिस्थिती आहे. सो प्लीज काहीही कन्सल्ट करायचं, कुठलाही निर्णय घेण्या अगोदर थोडंसं चर्चा करा आणि मग निर्णय घ्या. त्या कामी नंबर दिलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमच्या लाईकने आमचा उत्साह वाढतो, माझ्या टीमचा उत्साह वाढतो आणि तुमच्या मित्रांना ज्यांना कोणाला गोल्डमध्ये खूप आता रस आलेला आहे अशा लोकांना हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.